27 ऑक्टोबरपासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सुरू असलेल्या आंदोलनातून खालील प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे महाराष्ट्र राज्य शासनात विलीनीकरण करावे, राज्य परिवहन महामंडळाचा अर्थसंकल्प राज्याच्या अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात यावा, एसटी कामगारांना समान काम समान दाम या तत्वावर किमान वेतन कायद्यानुसार 1 एप्रिल 2016 पासून 18,000 रुपये मूळ वेतन मिळावे व 7व्या वेतन आयोगानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठताप्रमाणे वेतन श्रेणी लागू करण्यात यावी आदी मागण्यांचा समावेश करण्यात आला आहे. या मागणीसाठी नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथील एसटी कर्मचारी पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. कर्मचाऱ्यांनी 7 तारखेला रविवारी सायंकाळी 7 वाजतापासून काम बंद आंदोलन सुरू केल्याने 8 तारखेला सोमवार सकाळपासून एकही बस बाहेर पडू दिली नाही. सणासुदीच्या दिवसात एसटीची चाके थांबल्याने प्रवाशांचा खोळंबा झाला आहे. दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात 250 आगारापैकी रात्रीपासून जवळपास 220 डेपोमधील एसटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केल्याने प्रवासी संतापले आहेत.
एवढ्या पैशामध्ये माझं घर तर चालतच नाही. कमी याच्यामध्ये मला माझे आई वडील गहू तांदूळ पुरवतात आणि फक्त मला किराणा घ्यावं लागते. सिलेंडरसाठी बी मला कुणाला तरी कर्ज करून पैसे काढावंच लागते. का दर महिन्याला माझ्या मुलांना कोणत्या त्यांच्या गरजा मी पूर्ण करू शकतच नाही त्यांच्यावाल्या, आणि मुलांकडं इकडे तिकडे उसने करून सन्या मला माझ्या मुलांचा खर्च हे ते करावं लागते. मग किराणा सुद्धा कर्ज हालाचं जीवन जगावं लागतं.
म्हणजे STमध्ये काम करताना पण एकदम हालाकीचं जीवन.
कोणत्या मुलांनी म्हटलं की सायकल घेऊन दे, काही घेऊन दे, काही म्हणजे आमच्याकडे पैसेच नाही, कर्ज करावं लागते तेव्हा आम्हाला घेऊन द्यावं लागतं मुलांना.
ताई, आपण कोरोना काळामध्ये एक जीवन आवश्यक कर्मचारी म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, त्यावेळेचे अनुभव,
त्यावेळेस तर खूपच कठीणचे दिवस होते. आम्हाला तर भीती वाटत होती की प्रवाशांमध्ये कसं जायचं, काय जायचं, तरी पण आम्ही धाडस करून जणे प्रवाशामध्ये गेलो आणि ड्युटी केली. स्वतःच्या पर्वा न करता प्रवाशांची काळजी करून त्यांना आम्ही हात धरून सन्या बसमध्ये चढवायचं सर्व हे केलं, आम्ही जनतेची सेवा केली आम्ही.
आपली मागणी काय राहील?
बस आमचं STचं राज्य शासनामध्ये विलिनीकरणच झालं पाहिजे, हेच आमचं आशा आहे. आणि सर्वांचं मन हे आहे, इच्छा आहे की STचं विलिनीकरणच झालं पाहिजे.
एसटी महामंडळाच्या वाहक, चालक, यांत्रिकी कर्मचारी व प्रशासकीय अधिकारी या संपात सहभागी झाले आहेत. हा संप संघटना विरहित असून काही संघटनांनी तसेच सामाजिक संघटनांनी मिळून हा संप पुकारला आहे.
हमारा जो एसटी महामंडल है ना, इसमें जो पहले पगार कम है और पगार कम रहने के बावजूद जो कोरोना पीरियड में जो एसटी की जो कंडीशन है, इनका जो सरकार है ना, उनका जायज़ा बताती है कि हमारा एसटी में यानी कि इनकम है घाटे में कम चल रहा है और उसके बाद जो तो हमको 2-2 महीने के बाद में तनख्वाह दे रही है।
घाटे में चल रहा है.
तो हमारा बोलना यही है कि भाई बाकी जैसे एसटी डिपार्टमेंट है वैसे Maharashtra के बाकी डिपार्टमेंट है, उनको आप बेनिफिट या इससे नहीं तोला जाता है, लेकिन एसटी का ही आप पेमेंट देने के समय बेनिफिट के तोला जाता है, उसके हिसाब से आप पगार देने की बात करते हैं। हमारा यही मानना है कि इसके बजाय महामंडल को रद्द किया जाए और एसटी का शासन में विलीनीकरण किया जाए।
एसटी को शासन में विलीनीकरण किया जाए। आप सही एक जब आप ड्राइवर या कंडक्टर हो, आपको पता है कि आप रोज़ाना बस चलाते हो, तो आपकी बस जो शुरुआती दौर में जो इनकम चालू था वो कोरोना काल में जो कुछ कम हुआ था, आज की कंडीशन क्या है?
आज के कंडीशन में प्रवासी बढ़ रहे, एसटी का फ़ायदा बढ़ रहा, टोटे से धीरे धीरे बाहर आ रही। आज भी एसटी की इतनी पूरी कंडीशन नहीं है कि वो प्रवासियों को बोलो तो यानी अपने वर्कर लोगों को सैलरी खुद दे सके। वैसे भी जब से कोरोना स्टार्ट हुआ तब से सरकार ही हमारा पेमेंट कर रहा, 2 महीने 3 महीने आड़ कर रहा। अब जब सरकार ही सब कर रहा और इतना करके भी अगर एक बार का सरकार ही सब अपने हाथ में ले ले तो इससे फ़ायदा ही फ़ायदा है। आज हमारी एसटी बंद रहने की वजह से प्राइवेट वाले जो प्रवासियों को, गरीब जनता को लूट रहे, जहाँ एसटी महामंडल 60 रुपये टिकट लेता वहाँ प्राइवेट वाले 150-200 रुपये ले रहे, जहाँ एसटी महामंडल 50 रुपये लेता वहाँ पे वो 200 रुपये ले रहे। तो ये सब लूट रुक जाएंगी। और दूसरी बात मेन यानी ये कि हम जो गवर्नमेंट को टैक्स दे रहे 18% प्रवासी कर, जो प्रवासी कर जिसको बोले जाते हैं, और टोल टैक्स, उसके बाद में डीजल की सब्सिडी, ये सब एसटी को अगर शासन में विलीन कर लिया तो ये पूरा पैसा का पैसा ही गवर्नमेंट का, ये जो नकदी का पैसा है ये पूरा गवर्नमेंट को जाएगा ना।
अगर आपकी मांगे सरकार ने नहीं मानी तो क्या ये आंदोलन ऐसे ही चलते रहेगा?
ये आंदोलन ऐसे ही चलता रहेगा।
त्यामुळे जिल्ह्यातील आगारातून सोमवार सकाळपासून एकही बस बाहेर न पडल्याने दिवाळीच्या सणानिमित्त बाहेर पडलेल्या प्रवाशांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एसटीची चाके थांबली आहे. तर दुसरीकडे सणासुदीला अचानक लालपरी बंद पडल्याने प्रवाशांना मोठा आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. यावर शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी जनसामान्यातून होत आहे.
समजा आपण हा जो चालवलेला आंदोलनात्मक जो पाऊल उचललेला आहे याच्यामध्ये शासन मान्य न झाल्यास मग आपलं पुढचं पाऊल काय राहील?
शासन मान्य नाही झालं तरी आमचा संप हा सुरू आहे. जोपर्यंत शासन मान्य करत नाही तोपर्यंत आमचा हा लढा अविरत असा दिवस रात चालू राहील.
नाही, आपण हे जे आंदोलनाची जे वेळ निवडलेली आहे, कार्तिकचा महिना आहे, महाराष्ट्रामध्ये भाऊबीजेला खूप महत्त्व असतं.
नाही, ते काय झालं की कोरोना काळापासून एसटीचं जे चालू होतं दळणवळण हे थोडं कमी झालं होतं. त्यानंतर आणि एसटीचं थोडंसं दिवसांदिवस एसटी हे वाढत चालली, प्रवासी एसटीकडे येत गेले. पण काय होत होतं की एसटीच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये सरकार हे एसटीच्या कर्मचाऱ्यांना पोसत होतं, सरकार आपलं त्यांना पगार देत होते, इतकंच की लेट देत होते. पण वारंवार सरकारकडे भीक मागण्यापेक्षा जर एकदा जर एसटीचं शासनात विलीनीकरण केलं आणि विलीनीकरण करून केल्यावर का होते की मग भीक मागायचं काम नाही आणि सर्व जे कर्मचारी आहे हे जोमाने काम करतात.
म्हणजे असं मांडण्यात काही हरकत नाही का हा आपल्या हक्काचा लढा आपण लढून राहिलेला आहे आणि हा निर्णायक लढा राहील.
हा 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 आमचा जो लढा आहे हा हक्काचा लढा आहे आणि हक्काचा लढा असल्यामुळे त्यासाठी आम्हाला 2
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, एसटीचे शासनात विलीन करा, एसटीचे शासनात विलीन करा, कामगार एकजुटीचा.
3 महिने असो, हा आमचा लढा असा अविरत चालू राहील.
पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.